नवरात्र उत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. त्यातच आता सध्या गरबा खेळताना घागरा चोळी घालून सहभागी होण्याचा एक नवा ट्रेंड बघायला मिळतोय. इतकंच नव्हे तर गरब्यात सहभागी झाल्यानंतर सर्वात सुंदर घागरा कोणाचा आहे या संदर्भात देखील स्पर्धा घेतल्या जातात. त्यामुळे साहजिकच बाजारात देखील घागरे घेण्याचा ट्रेंड हा वाढत चाललाय. भुलेश्वर मार्केटमध्ये घागरा घेण्यासाठी तरुणी आणि महिलांची एकच झुंबड उडाल्याचं चित्र आहे. या घागऱ्यांची किंमत चारशे रुपयांपासून ते चार हजारांपर्यंत आहे.
नवरात्र अगदीच तोंडावर येऊन ठेपलेली आहे. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की गरबा खेळला जातो आणि या गरब्यामध्ये विविध प्रकारचा घागरा चोळी जो आहे त्याला आता डिमांड आहे, ते घातलं जातं आणि त्यानंतर विविध अशा पद्धतीचा मेकअप करून नवरात्राचा गरबा खेळण्यासाठी तरुण तरुणाई जी आहे ती गरबा खेळायला येत असते. आपण बघतोय की भुलेश्वरमध्ये आपण आहोत आणि मार्केट जे आहे ते अत्यंत सजलेलं पाहायला मिळतंय. सुंदर सुंदर प्रकारचे घागरे जे आहेत ते मार्केटमध्ये आता आलेले आहेत. आपण जर बघितलं तर विविध डिझाईन्स देखील ह्याच्यावर पाहायला मिळत आहेत. असे काही डिझाईन्स आहेत. हे जे स्कर्ट्स आहेत ते सगळे कॉटनचे स्कर्ट्स आहेत आणि आपण लहान मुलींसाठी देखील असे स्कर्ट्स आलेले पाहायला मिळत आहेत. एम्ब्रॉयडरी वर्क आहे, धाग्यांनी सगळं विणलेलं आहे आणि हे जे सगळं आपण बघतोय तर ये जॅकेट कितने का है अंकल?
ये फोर हंड्रेड रुपीज़ का है.
चारशे रुपयापासून हे जॅकेट मिळतंय.
इसका घेरा थोड़ा छोटा आता है तो भाव कम हो जाता है. कपड़ा थोड़ा उन्नीस बीस हल्का रहता है.
तर आपण बघितलं की ह्याच्यामध्ये जे आहेत ते वेगवेगळे प्रकार आहेत, ज्यामध्ये कापडाचे देखील विविध प्रकार पाहायला मिळतात. मात्र हे जे सगळे घागरे आहेत हे वापरून झाल्यानंतर ड्राय क्लिनिंग करावे लागतात. असं असलं तरी जे घेर असतात ते घेर बघून हे घागरे घेतले जातात. जेवढा मोठा घेर असेल तेवढं तेवढं घागऱ्याची जी किंमत आहे ती वाढत असते. अंकल, हम लोग ने जो देखा है वो Navratri में आप लोग बोले ज़्यादा चलता है, बाकी दिनों में भी शादी के शादी के
बाकी भी शादी का रखते हैं हम लोग, लेकिन इसकी प्रायोरिटी में थोड़ा कम होता है. वो वो शादी वाला तो क्या है कि सबका रेंज के हिसाब से चलता है.
लेकिन जो राजस्थानी शादी रहती है, गुजराती वाली शादी रहती है, उसमें उसमें ऐसा ही पहना जाता है क्या?
तो उसमें नहीं, शादी के अंदर जरदोसी काम का पहना जाता है, स्टोन वर्क वाला पहना जाता है, वो अलग आइटम रहता है. वो अभी नहीं है इधर, वो सब पीछे रख दिया है क्योंकि अभी Navratri का ट्रेंड है तो Navratri में चलता है अभी सब आइटम.
नक्कीच. तर आपण बघतोय की चारशे रुपयापासून चार ते पाच हजारापर्यंत इथे जे कपडे आहेत ते उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या कलरमधले हे कपडे उपलब्ध आहेत. त्यामुळे इथे जी गर्दी आहे ती झालेली पाहायला मिळते. विक खरेदी जे खरेदीसाठी ग्राहक जे आहेत ते आता सध्या या दुकानांमध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने घागरे देखील लोक बघतायत आणि खरेदी करतायत. बाहेर देखील तेवढीच गर्दी आहे. जॅकेट देखील घेतले जात आहेत. मुलांकडनं देखील तेवढंच प्रतिसाद मिळतोय. खरं तर म- मुली ज्या असतात त्या खरेदी अधिक करतात, मात्र ह्या नवरात्रीमध्ये मुलं देखील खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रतीकसह भाग्यश्री प्रधानाचार्य, N D T V Marathi, Bhuleshwar.